नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातील विविध बातम्या आपण नियमित ऐकत असतो, वाचत असतो, पण काही वेळा महत्त्वाच्या बातम्यांमध्येही काही गोष्टी आपल्या विचारातून निसटतात. त्यांचा वेध घेण्याचा, त्यामागील एक वेगळा दृष्टिकोन ठेवण्याचा प्रयत्न आम्ही News Danka च्या या नव्या उपक्रमात करत आहोत. सगळ्या देशाचं लक्ष लागून राहिलेली उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक 9 सप्टेंबरला होत आहे. या निवडणुकीचे वेगवेगळे आयाम आहेत, वेगवेगळे पैलू आहेत. त्याचे निश्चित असे परिणाम येत्या काळात भारतीय राजकारणात होणार आहेत. जे दोन उमेदवार या निवडणुकीसाठी उभे आहेत त्यात महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल CP Radhakrishnan हे NDAचे उमेदवार आहेत, तर इंडिया आघाडीच्या वतीने माजी न्यायमूर्ती Sudarshan Reddy यांना संधी देण्यात आलेली आहे. जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यानंतर आता धनखड अध्याय संपलेला आहे. नव्या उपराष्ट्रपतींच्या निवडीची आता प्रतीक्षा आहे. यापैकी कोण उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक जिंकणार याविषयी वेगवेगळे आडाखे बांधले जात आहेत. मात्र गेल्या काही दिवसातील घडामोडी, या दोन्ही उमेदवारांची कारकीर्द याकडे पाहिल्यानंतर खरे तर सगळे चित्र पूर्णपणे स्पष्ट होते. मात्र तरीही आपण शेवटी या निवडणुकीत प्रत्यक्ष हाती काय लागते याची प्रतीक्षा करणार आहोत. या सगळ्या घडामोडीत दोन्ही उमेदवारांची तुलना करणं क्रमप्राप्त आहे. राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल आहेत, पण ते राजकारणात पूर्णवेळ काम करणारे कार्यकर्ते राहिलेले आहेत. मूळचे तामिळनाडूचे असलेले राधाकृष्णन हे 2 वेळा खासदार राहिलेले आहेत. तामिळनाडू भाजपाचे ते माजी अध्यक्षही राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांचा पिंड हा राजकारणाचा आहे हे पुरेसे स्पष्ट आहे. दुसरीकडे Sudarshan Reddy हे न्यायमूर्ती राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांचा राजकारणाशी तसा संबंध नाही. आता या निमित्ताने दक्षिणेकडील उमेदवार NDA उमेदवाराच्या विरोधात असावा या उद्देशाने Sudarshan Reddy यांना संधी देण्यात आली आहे. त्यामुळे राजकीय पार्श्वभूमी असलेल्या राधाकृष्णन यांची ही बाजू मात्र नक्कीच Sudarshan Reddy यांच्यापेक्षा जड म्हणता येईल. आता ज्या ताज्या घटना घडलेल्या आहेत त्याकडे पाहूया. Sudarshan Reddy हे निवडून येण्याच्या उद्देशाने सर्वांना भेटत आहेत. त्यात त्यांनी दिल्लीचे माजी मुख्यमंत्री आणि आम आदमी पार्टीचे नेते अरविंद केजरीवाल यांची भेट घेतली. त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे त्यांनी थेट राष्ट्रीय जनता दलाचे नेते लालू प्रसाद यादव यांची भेट घेतली. ही भेट चर्चेचा विषय बनलीच, पण ती Sudarshan Reddy यांच्यासाठी बुमरँग ठरेल का असाही या चर्चेचा सूर राहिलेला आहे. लालू प्रसाद यादव हे चारा घोटाळ्यातील आरोपीच नाहीत तर दोषी राजकारणी आहेत. ते सध्या जामिनावर आहेत. अशा परिस्थितीत सुदर्शन यांनी त्यांची भेट घेणं हे चुकीचं होतं असा जर सूर व्यक्त होत असेल तर त्यात वावगं काय?
त्याशिवाय लालू प्रसाद हे विद्यमान खासदारही नाहीत. ही गोष्ट नक्कीच Sudarshan Reddy यांना त्रासदायक ठरू शकते. Sudarshan Reddy यांनी म्हटलंय की देशाचा आत्मा जिवंत ठेवण्यासाठी मला निवडून द्या. लालू प्रसाद यांची भेट आणि दुसरीकडे निवडून येण्यासाठी त्यांनी केलेला हा दावा या सगळ्याचा संबंध जोडून त्यांच्यावर टीका केली जाते. या संदर्भात भाजपाचे खासदार रविशंकर प्रसाद यांनी सोमवारी पत्रकार परिषद घेऊन विरोधी आघाडी, काँग्रेस आणि राजद याचे प्रमुख लालू प्रसाद यादव यांच्यावर जोरदार निशाणा साधला. त्यांनी म्हटलं की सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश Sudarshan Reddy हे विरोधकांकडून उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार आहेत, परंतु जेव्हा एखादे माजी न्यायाधीश निवडणुकीच्या मैदानात उतरून देशाचा आत्मा वाचवण्यासारख्या गोष्टी करतात तेव्हा प्रश्न निर्माण होणं साहजिकच आहे. प्रसाद यांनी आरोप केला की Sudarshan Reddy यांनी लालू प्रसाद यादव यांची भेट घेतली, ते चारा घोटाळ्यात दोषी ठरले, हे एक प्रकारचं ढोंगच नाहीये का? देशाच्या आत्म्याची गोष्ट करणारे लालू प्रसाद यांच्यासारख्या दोषी नेत्यांशी हात मिळवत आहेत, हे कसे दिसते? लालू यादव आणि काँग्रेसवर आरोप करतानाच भाजप खासदार म्हणाले की लालू प्रसाद यादव यांनी रेल्वेची संपत्ती जी आहे तिचा गैरवापर केला आणि त्यांच्यावर अनेक चार्जशीट दाखल आहेत. लालू यादव यांचा खटला सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेला होता. अशा स्थितीत Sudarshan Reddy यांचे त्यांच्यासोबतचे फोटो काढून घेणं देशाचा आत्मा वाचवण्याच्या गोष्टीशी अजिबात सुसंगत नाही आणि हे खरंच आहे. या निवडणुकीसाठी Sudarshan Reddy यांनी खास व्हिडिओ बनवून आपल्याला मत द्यावं यासाठी खासदारांकडे मागणी केलेली आहे. आपणच कसे योग्य उमेदवार आहोत हे ते त्या व्हिडिओतून सांगतात. पण दुसरीकडे राधाकृष्णन मात्र शांत आहेत. ते अशा व्हिडिओच्या माध्यमातून कुठेही मतांची बेगमी करण्याचा प्रयत्न करत नाहीत. शिवाय कुणाच्या भेटीगाठी घेत मतांसाठी मोर्चे बांधणी करताना दिसत नाही. ती जबाबदारी NDAची आहे आणि त्यांनी ती केलेली आहे असा त्यांचा विश्वास असावा. या निवडणुकीच्या अनुषंगाने नेमकी आकडेवारी काय सांगते, कुणाचे किती बळ आहे हे पण पाहणं रंजक ठरतं. निवडणुकीतील अंकगणित हे असं असणार आहे. या अंकगणिताच्या दृष्टीने पाहिल्यास निवडणूक पूर्णपणे NDAच्या बाजूने आहे असं म्हणायला पूर्णपणे वाव आहे. या निवडणुकीत लोकसभा आणि राज्यसभा असे एकूण मतदान असेल ते 782. विजयासाठी 391 मतांची आवश्यकता असताना NDAकडे त्यापेक्षा 31 मतं जास्तच आहेत. तसंच YSRCPचे 11 खासदारही NDAकडे आहेत. इंडिया आघाडीकडे 312 मतं आहेत. 48 मतं अशी आहेत जी कोणत्याही आघाडीसोबत नाहीत. कुणाचा पाठिंबा कुणाला असेल हे देखील खूप महत्त्वाचं ठरणार आहे. इंडिया आघाडीकडे आवश्यक मतं नसली तरी त्यांची मतं फुटणार नाहीत याची त्यांना काळजी घ्यावी लागणार आहे. ती फुटली तर इंडिया आघाडीतील फूट प्रकर्षाने दिसेल. त्याचं कुतूहल हे 9 सप्टेंबरच्या निवडणुकीसाठी असणार आहे.
तेलुगू राज्यातील YSRCPच्या जगन रेड्डी यांनी NDAला पाठिंबा देत असल्याचं म्हटलंय. दोन्ही सभागृहात मिळून त्यांचे 11 खासदार आहेत. हा मोठा फायदा NDAला मिळणार आहे. त्यातच उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या आदल्या दिवशी BRS म्हणजेच भारत राष्ट्र समिती आणि बिजू जनता दल म्हणजे BJD या दोन महत्त्वाच्या पक्षांनी मतदानापासून दूर राहण्याचा धक्कादायक निर्णय घेतलाय. बिजू जनता दलाने गेल्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत NDAला सहाय्य केलं होतं, पण यावेळेला ते मतदानात नसणार. BRSचे कार्यकारी अध्यक्ष KT Ramarao यांनी जाहीर केलं की त्यांचा पक्ष उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत सहभागी होणार नाही. अजूनही अकाली दल, झोराम पीपल्स मुवमेंट यांचे प्रत्येक एक खासदार आणि 3 अपक्ष खासदार यांनी अद्याप आपली भूमिका जाहीर केलेली नाही. त्यामुळे त्याची एक रंगत असेल. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह या निवडणुकीत NDAच्या वतीने समन्वय साधत आहेत. भाजपा आणि RSS यांच्यात यावेळेला अधिक चांगला समन्वय दिसतोय. त्यामुळे RSSच्या स्वयंसेवकाला उमेदवार करण्यात आलंय. त्यामुळे स्वाभाविकच पक्ष म्हणून भाजपा आणि संघ अशी दुहेरी ताकद राधाकृष्णन यांच्यासोबत असेल. तामिळनाडूतील सत्ताधारी पक्ष DMK India आघाडीत आहे, पण तामिळनाडूतील उमेदवार आहे म्हणून ते राधाकृष्णन यांना समर्थन देतील अशी शक्यता नाही. DMKचे प्रवक्ते TKS Elangovan म्हणाले की आम्ही विचारधारेच्या आधारावर मत देऊ, फक्त ते तामिळ असल्यामुळे त्यांना पाठिंबा देणार नाही. त्यामुळे तो मताधार राधाकृष्णन यांना मिळणार नाही. मात्र त्यामुळे NDAचे नुकसान अजिबात होणार नाही. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.